राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा झाला आहे, खडकवासला धरणातून विसर्ग सोडला आहे आणि भीमा माई कुठं चालली माहिती आहे का? भीमा नदी आता पुढं पंढरपूरला गेल्यावर इथंच रूपांतर चंद्रभागात होतं. ही भीमा माई चालली सोलापूर जिल्ह्याची, अख्ख्या जिल्ह्याची ताण भागवायला. उजून एकदा भरलं ना जेव्हा जीव येतो लोकांच्या, शेतकऱ्याच्या, बाकी काय नाही. आणि महत्त्व आहे पाण्याला, का महत्त्व आहे? जीव जंतू जनावरं बिनवरं सगळी वाचली जातात. माणूस कसा येतो, माणूस काय मरत नाही, माणूस लय हुशार असतो. हां, पण सगळ्यांचं समाधान होतं, हे लय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं ये रे रे पावसा तुला देतो पैसा, थोडा त्रास झाला सहन करा, पण सुजलाम सुफलाम शेतकऱ्याचे चार पैसे त्याच्या खिशात पडण्यासाठी. आता बघा यंदा सगळीकडे मरणाचा पाऊस आहे ना, आता बाजार कुठल्याच पिकाला नाही, पण हमी भाव मिळेल अशी अपेक्षा आहे. पीक वाचवा, पीक जागवा, पोराचं शिक्षणाचा पैसे भरा, पोरीचं शेतकऱ्याच्या लग्न व्हावं अशी इच्छा. बाकी कुणाला काय ते आमदार खासदार यांना काय कुणाला फरक पडत नाही, आपल्याला माहिती आहे त्यांचं कोट्यान चालू असतं, ते आरोग्यपती व्हावेत अशी मला इच्छा आहे. आणि कसं आहे, तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, मला स्टोरीला सुरुवात करणारच आहे, पण मला तुम्हाला थोडं आतली गोष्ट सांगायला आवडतं आणि आतल्या गोष्टीमुळंच आम्ही केव्हा तरी गोत्यात येणार हे पण मला माहिती आहे, पण कळलं पाहिजे असं मला वाटतं. हा काय विषय आतला तुम्हाला सांगतो. एका अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जुन्या एका थोडक्यात आमदाराचा फोन आला होता. वस्तुस्थिती इतकी गंभीर आहे, मला ती त्याचं ऐकून त्या आमदाराचं वाईट वाटलं. ते आता काय आमदार नाही, काय नाही, काय नाही, ती कारकीर्द संपली. म्हणला मी 3 ते 4 वेळा राहिलेला आमदार आहे, मी नाव सांगणे योग्य नाही, मी लोक ओळखून घेतात आणि कमिटमेंटमध्ये त्याचं हात जोडतो, नाव बिव टाकू नका, कसं आहे कोणाची बदनामी करा येतो नाही तर मला तुम्ही उद्या टुरिस्ट टाकायला मी आहे का तुम्हाला, मग इथं आहे का नाही का, मग मला काय अडचण टाकू नका. म्हणला तेथून शिका. तो काय म्हणला, 3-4 वेळा आमदार झालो म्हणला, बखळ पैसा कमावला रगडा, आणि ते होतंच, त्याबद्दल काय वाद नाही. पण एकच मुलगा, त्याचं लिव्हर, त्याच्या किडनीज तो अंतिम स्टेजला आहे, ते 2 वर्ष जगन का नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे मग मला विचारलं कमावत कोणासाठी? जो कार्यकर्ता माझ्या बरोबर होता फिरायला ह्याला त्याला, त्या कार्यकर्ता मोठा झाला. मी 3 वेळा आमदार असलेला माणूस 3000पेक्षा जास्त मतं पडली नाहीत त्याला, मग जनतेने नाकारलं. 15 वर्षात विकास कामं करू ना, बघा लोक कशी आहेत. उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आणि तो सूर्य जर मावळते गेला त्याच्यावर थुंकणारे सुद्धा लोक समाजात आहेत, ध्यानात ठेवा, सावध राहा. मोठ्यापणा, मीपणा, हमपणा, फॉर्च्युनरच पाहिजे अजिबात नको, अजिबात नको. पंच घ्या पण फॉर्च्युनर नको. हा, काही तुमच्या मोठ्यापणा कोणाला घेणं देणं नाही आणि एकदा गुतला की गुतला, कुणी मदत करत नाही. सावध जागा, सुरक्षित जागा. त्या आमदाराचं मत होतं की पोरगा म्हणजे पुढची पिढी काय राजकारणात येऊ शकत नाही, सक्रिय तो व्यसनी झाला, त्याला स्वतःला कॅन्सर झाला आहे आता.
बघा, काही हजार कोटीची प्रॉपर्टी आहे. त्याला आत्ता साक्षात्कार झाला शेलार मामाचा, की शेलार मामाचा आता कळायला लागलं. म्हणला तुम्ही लय ताथळून सांगता, पण मला स्वतःच्या बाबतीत घडले की मी एका प्रचंड कार्यकर्ते खाली उतरलो की फुलन बिलन, मी एका वेगळ्याच दुनियेत जगत होतो. आमदार माणूस, त्याला काय सोपं आहे, कुठल्याही पक्षात असू नाही, त्याला काय महत्त्व नाही. पण आता मी मरणार आहे, मला कुणी वाचवत नाही, माझे कोटी रुपये पण मला वाचवणार नाही, कुणी वाचवणार नाही, फक्त माझे फ्लेक्स लागतील ठराविक. म्हणजे त्याचं दुःख मला त्या त्या शब्दातून दुःख लय दिसलं बाहेर. हे जीवन आहे तुम्हाला सांगतो. आता मी माझ्या स्टोरीकडे जायला मोकळा झालो. राजस्थानमध्ये अलवर ठिकाणी घडलेली घटना आहे आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या. घटना कशामुळे घडते एवढं डोक्यात आलं ना, बस आपलं दुधात साखर पडली. वसंत वीर हा उद्योगपती आहे, बारीक सारीक माणूस नाही, कोट्यावधी टर्नओव्हर आहे. ज्याचा टर्नओव्हर काही कोटी असतो त्याचा नफासुद्धा 1-2 कोटी पण असू शकतो ना, असा विषय असतो. लय सुखी प्रपंच, 9 वर्षाचा एक सुंदर मुलगा. पण एक प्रॉब्लेम होता. अलवरमध्ये ते राहायला होते उच्चभ्रू सोसायटीमध्ये. प्रॉब्लेम असा होता की त्या माणसाकडे नोकर चाकर, गाड्या, अमकं तमकं सगळं, पैसा, बँक बॅलन्स. हे उद्योगपती असतात ना, आपण त्यांना म्हणतो हायला तो ऑडीत फिरतो, बांगडीत फिरतो, ऑडीला बांगडी म्हणतो मी, बांगडीत फिरतो, मर्सिडीजमध्ये फिरतो. पण ह्यांच्या मागं किती कर्ज, किती हजार कोटीचं कर्ज, ते माल सेल झाला पाहिजे, लय कुठं असतात यांच्या मागं, इतकं सोपं नाही ते विषय. हां, ती लय ही आता तुम्हाला सांगतो. आणि माणूस किती श्रीमंत असला ना, आता अंबानीपेक्षा श्रीमंत कोण आहे का? ते सुद्धा याचक आहे, याचक. त्यांच्या पैशाकडे जाऊ नका अंबानीच्या. याचक कसं आहे माहिती आहे का, ते सुद्धा एका गोष्टीकडे येतो आणि असं पाया पडतो, झुकतो, असं खाली हात जोडतो सगळे. कोणापुढं माहिती आहे का? आपल्या गणपती लालबागच्या राजाला येणार नाही का? देवबाप्पा पुढे येतच ना. हा, देवापुढे माणूस पाला पाचोळा, सोपं नाही एवढा हिशोब. आणि देवालाच मानायला लोक आता म्हणतात देवच नाही, असं नाही. हा, देव देवळात राहिला नाही काय नाही ही गोष्ट खरी, पण त्याचं अस्तित्व आहे, नियती आहे, नियती हा प्रकार आहे. बऱ्याच जणांना आमदारच कसं आहे तुम्हाला काही का ना चोच मारलीच असेल ना कुठंतरी, चोच मारल्याशिवाय त्याचा वाईट दिवस आलं का, असा विषय. गोरगरिबाचं कट हाणलाच असेल ना कुठंतरी काहीतरी, रस्ता 3 कोटीत होणार रस्ता 9 कोटी टाकायचे, सगळ्यांनी वाटून वाटून खायचे, काहीतरी झालंच असेल ना, असा विषय असतो. खरं बोललं की लोकांना ती सक्यायला राग येतो, जाऊन द्या मरू द्या. हा जो वसंत वीर आहे उद्योगपती, कोट्याची रोड, पण एक प्रॉब्लेम होता, बायको अतिशय सुंदर, ते थंबनेलमधले फोटो ओरिजिनल आहेत. त्याची जी बायको आहे तिचं नाव आहे अमिता वीर.
तो बायकोला वेळ देऊ शकत नव्हता. आणि मी तुम्हाला आमचा घसा पार स्वरयंत्र बिघडायची पाळी आली सांगितलेलं वेळा की काही शास्त्रीय, मानसिक, शारीरिक कारणं असतात, समजून घ्या. एका पुरुषाला लग्न करते वेळी स्त्री समजली पाहिजे अंतर्बाह्य. हा, तिचं माइंड, तिचं मन समजलं पाहिजे, तितकं तिचं शरीरसुद्धा समजलं पाहिजे. त्याला जितकं तिला तिचं मन जपण्याचा प्रयत्न करणं प्रेमाचे, आणि असं नाही एकट्यानेच करायचं सगळं. प्रेम दिलं तर प्रेम जगातून मिळतं, अपेक्षा पण ठेवायची तिच्याकडून त्या परत प्रेमाची. मन जपता आलं पाहिजे, त्यांचे ना बंध जुळले पाहिजे. फार पवित्र नातं आहे हो नवरा बायकोचं. वाटलं झालं, स्पर्धा लागली, स्पर्धा नवरं मारण्याची सध्या. काय सांगायचं तुम्हाला, तू आधी मारता की मी आता जूनमध्ये चालूच आहेत अजून, आता जुलैमध्ये किती जातात काय माहिती. असा विषय चाललाय सध्या. वाचवा बुवा, आपल्या जीवाला वाचवा. हा वाटलं होतं इकडं ती प्रपंचाचं, ते जीवाच नसेल तर काय उपयोग आहे. एक प्रॉब्लेम असा होता की ह्या बायकोला हा वेळ देऊ शकत नव्हता. हा महिन्यातून दोनदा घरी यायचा फक्त, म्हणजे आला म्हणजे एक शॉट मारून जात असेल, महिना झाले दोन शॉट. काय कात होणार आहे का त्या बायकोला याच्याने? हे समजून घ्या जरा. याचं ही जी घटना घडली याच्या पाठीमागचं लॉजिक समजून घ्या. वेळ देत नव्हता 9 वर्षाचा पोरगा, ते अभ्यासात ती लॅपटॉपवर असायचं, ती मोठ्याचं सगळं मोठं तसला प्रकार. ती गार गार फ्रीजमधले सफरचंद, काजू बदाम खायला आपल्यासारखं आहे का? पीठ संपलं आहे आज, मग बा तांदूळ घाल, तांदूळ घाल उपनाचा, थोडा कांदा चिरून टाक, थोडी मिरची टाक, येऊन दे. सकाळी पीठ आणलं बघू काय असेल. शेतकऱ्याचं जीवन लय मला आवडतं कधी कधी. त्याचं काय नसलं ना तर ते आपलं मिरची खाऊ शकतं, तेल टाकून मिरची खाऊ शकतं. आज काय नसलं तर घास असतो गुरांना, आम्ही घासाची भाजी, कवळ्या घासाची मेथीपेक्षा बाहेर लागते. हा, कमेंटमध्ये घासाची भाजी कोणी खाल्ली आहे? आपला घास असतो ना गुरांना टाका, आमच्याकडे घास म्हणतात, काय इंग्रजी नाही आपल्याला माहीत नाही. लय भारी, कसं बी ॲडजस्ट करायची ताकद शेतकऱ्याची. ह्या अमिताचं काय बागत नव्हतं, ह्यो मध्ये यायचा, ह्याच्या डोक्यात सगळं ही 1000 कोटी ही ऑर्डर मिळाली पाहिजे, ती नाही गेली पाहिजे, हे मॅन्युफॅक्चर हा मॅनेजर असा म्हणला, लाख लपडी यांच्या डोक्यांनी. लोकांना बघायला फक्त 1 कोटीची आणि 50 लाखाची गाडी लय अवघड आहे लोकांचं. ह्या माणसाला बायकोकडे दुर्लक्ष झालं, ह्याला झाला प्रपंचात 30 ते 40 जपा नाही तर वाटलं तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. त्या बाईला तिचं शरीर डुसण्या द्यायचं, डुसण्या. वासरू कसं आता माझे वासरू काही देतात आता, आता दूध बंद केलं मी का खायला लागली चांगली, त्याच विषय नाही. डुसण्या द्यायच्या डुसण्या. शरीर सुख, शरीराची गरज आहे ती, तिच्या मनाचं आणि शरीराचं युद्ध चालू झालं. पण निर्णय चुकला, बाई चुकीची या घटनेमध्ये ध्यानात ठेवा. गडी नाही चुक, गडी तर चुकलाच, वेळ नाही दिला, पण बाईने आजूबाजूला बघितलं, आपल्याला आपली शरीराची भूक एवढी कोट्याधीश बाई कोण बागवू शकतं? तिथं काही पैसा गरीब श्रीमंत काही नसतं तो माझं शरीर सुखामध्ये. हा, मग तिला चालून तिची नजर गेली एका बिजनौर उत्तर प्रदेशहून आलेला माणूस आहे आणि त्याचं नाव आहे काशी यादव. बिजनौर खतरनाक एरिया आहे बरं का बिजनौरचा. पिस्तूल बिस्तूल 2 नंबर तिकडे विकायला मिळतात, पान गुटखा विविध प्रकारचे पान, चांगलं काय पानं लय भारी मिळतात तिकडे बिजनौरला. हां, साधारण 50-60 फुटावर तुम्ही खाली पानाचा सुगंध इतकी ताकद ते पान बिजनौरमध्ये मिळतं. कलकत्त्यात बी मिळतं पण तिथं पण मिळतं. ते आलं बा, ते जुळवलं हिने त्या पाणीपुरीवाल्याबरोबर. हा असा विषय. तर कसं असतं, तिला तिने तिची बुक पाहिली, ती समाज, पण ते करत असताना ती बऱ्याच गोष्टी अनैतिक संबंध चालू झाली होती. आता ही विसरतो सुरुवातीला सुरुवातीला गेलं खपून बा. ती काय एवढं मोठं हे बदल, ती एकदा भेटायला आलं, ये दुपारचा नवरा काही येत नाही, पोरगं कुठं अभ्यास करतंय, त्यांच्या लेख खोल्या राहतात, आपल्यासारखं नसतं. तू तिकडं झोप, मी इकडं मध्ये झोप, तू इकडं झोप, भांडे सरकून ठेवा, आपल्यासारखं नसतं त्यांचं. त्यांचं प्रत्येकाला वेगवेगळी रूम असते. असंही केला बा खोंड्या तिथं. शिगर पडलं जरा. ह्यो बिजनोरचा जो होता ना पंटर, आईला मला सामान पटावलं आपण मानला, पण अवघड आहे बा मानला, शी लई श्रीमंत आहे म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त. माझ्या डोक्यात होतं एक 40-45 हजाराची आल्टो घ्यायची, गावात जरा शायनिंग हाणायची, पण इथं तर डायरेक्ट कोटी कोटीच्या गाड्या आहेत बुवा. ती गरीब माणूस हा श्रीमंताला लय बेतो बरं का आतून, का माहिती आहे का? त्याने जर ठरवलं, आता सलमान खान नाही, माणसं ठोकली गरीब मारून टाकली, काय झालं का, गेला का आतमध्ये नाही, हिट अँड रन केस असं असतं. ती गरीबाचं लय भाऊ. अहो, काय काय ठिकाणी तर पोलीस ज्यांनी मारल्यात माणसं त्या कोट्याधीशच्या पोराला आहे ना पेताडाला, पिझ्झा घे घे पिझ्झा तुला ही. तसा क्रॉस लाईन रस्ता चालू असताना जसा मोटरसायकल थोडी पुढे जाऊन दे की, हे पावती करा, तू हे केलं तू केलं, ती मोटरसायकल साहेब पैसे अजिबात नाही, ती पावती करा पावती करा असं आहे. ही दोन्ही येत अशी तुम्हाला सांगतो, खऱ्याचं खोटं लबाडात तोंड मोठं. हा पुढं बीपी झालं तरी चालेल, पोरगी पळून गेली तरी चालेल. लाच खाणाऱ्यांचं असंच होतं बऱ्याच वेळा. बीपी आहे, शुगर आहे, गेले अटॅकनी 70व्या वर्षी, 70 नाही 55-60व्या वर्षी, आत्ताच निवृत्त झाले ते नुकतेच. तळतळ घेऊ नका, काही घ्या तळतळ घेऊ नका. शिव पाणीपुरी म्हणला, आईला म्हणला बेकार काय बाबा, ही श्रीमंत आहे, जरा जपून चाललं पाहिजे. महिना 2 महिने 3 महिने झाले, ह्याची सुद्धा बीड चिपली म्हणतात त्याला, दाडस आलं तिच्या अंगात दाडस आलं, तिला काय गोल्याशी मतलब होतं, गोल्या ओके मी ओके, बस संपला. तो टायमिंग खतरनाक, सगळं खतरनाक, तृप्त करायचं. आणि 5,000 10,000 म्हणजे काय ते 1000 500 200 धंदा करेल, ही घे जाऊन दे गाडी. ती खुश झाला, आईला आल्टो घेतोस का काय मानला मी आता ओकेच कार्यक्रम भाऊ. कुणाला कधी सप लागणे एरियाला सांगता येत नाही, याला सपच लागला होता. हां, एवढी 35-38ची दडंग बाई मिळाली होती, काय फक्त लढाईच करायची आणि यायचंय माघारी, नांगरून नांगरून यायचं, काय होतं मला त्याला, माझ्या मजा मिळते माल बी मिळतोय. ही चुकीचं आहे ध्यानात ठेवा. ही माझ्या आणि माल कुठं नेऊन पोचवते बघा याला. तात्पुरतं म्हणजे सुरुवातीला बरं वाटतं, फक्त गुलाब आहे ते, गुलाबाचं फुल आहे ध्यानात ठेवा. त्याच्या खाली असलं दार दार असं वाकडं काटा असतं, ते लोकांना कळतच नाही. लोकांना गुलाब दिसतो, लोकांना काटं कळत नाही. काटं कळलं पाहिजे.
एक दिवस दुपारचा असंच बोलायला पोरांनी ते बघितलं बा. पोर म्हणलं, हा पाणीपुरीवाला अंकल कशाला आलाय? ती गेला तिच्या रूममध्ये, बेडरूममध्ये चांगला foreplay, intercourse, after play सगळं झाले. अहो, काय 4-2 सफरचंद खाऊन सुद्धा गेला, सगळं ज्यूस खाल्ला असेल बदामाचा, बदाम शेक किती मोठाच मोठा असतं, केसर टाकल्याला, केसर लय माग्या. त्याने आपल्याला बापाला फोन, पप्पा पाणीपुरीवाले अंकल आहे ना, ते मम्मीच्या रूममध्ये गेलते आणि ते काय करत होते काय माहिती, पण तासाभराने बाहेर आलाय बुवा असं तसं. हां, पाणीपुरीवाला अंकल रोज येतो का? नाही नाही, 2 दिवसाला काय नाही येतोच, पण ते म्हणजे असं आहे. पोरगं देवाचा अवतार, 9 वर्ष पोरला जजमेंट नाही गावलं, पण त्याला ती बापाला त्यांनी फक्त काडी टाकून दिली. बापाच्या डोक्यात आलं, आपल्या बायकोनी ठोक्या ठेवला, वाटोळं झालं फार. आता आता हेतून निस्तारायचं कसं? ती ती आता म्हणलं ती लाखान कोटीन कोटीचे अरब हे जाऊन द्या मरू द्या म्हणलं, आता ही घरचं फॅक्टरी सांभाळा. तो आला खसकावले तर नवरा आहे देव, शरम वाटते का लाज वाटते का? तर त्या मोठ्यांचं भाषण बोलणं थोडं हाय लेवल स्टँडर्ड असतं, ते तुम्हाला आतलं कळायचं नाही इंग्रजी, तसं असतं. तिला खासकावली ती जरा गार पडली आतून, बघा सावध झाली. आईला कळलं काय, तो पाणीपुरी पार्सल द्यायला आलता आणि हे ती टाळून नेलं. तिने फोन केला, मी सांगतो तो पण अजिबात इकडे यायचं नाही आणि तिथं तो काय म्हणतात गाडा तो पण लावायचा नाही, काही दिवस निघून जाऊ तिकडं गावाकडं, नवरा डेंजर आहे माझा असतं तसं. तिला माहिती आहे पैशावाले ताकद असते. ती गेली निघून तिकडं, शांतता तसं काय नाही. ही जरा घरी थांबायला लागला आता, म्हणला घरीच बरं आहे बुवा, नको लय बाहेर, वाटलं झालं फार. त्याला काय तो पाणी पुरवायला गावला नाही, काय नाही काय नाही, सगळा विषय आता संपून महिनाभर गेला. आता शरीराला ज्या गोष्टीची सवय लागली, ज्या गोष्टी चटक लागली, तिच्या शरीराने तिच्या मनाशी युद्ध चालू झालं. आणि तिने असा निर्णय घेतला की नवराच खपवायचा आणि जे जुने सुख, जुना गोल्या, आपलं ते जुना ठोक्या हे जवळ करायचा. ही त्या बाईची चुकी. मी सांगितलं ना तुम्हाला, स्पर्धा चालली नवरा मारण्याची सध्या. लग्न संस्था किती अडचणीत आहे बघा, लय अवघड आहे. मला कधी कधी असं वाटतं की ज्यांचं लग्नच झालेलं नाही प्रत्यक्षात आहेत आणि त्यांचं किती जीवन सुखी आहे बुवा, म्हणजे नाही का एका प्रकारे त्यांना मारणारं कोणी नाही आहे. अवलाद चांगली भेटली तर लय चांगलं आहे, हा, पण अवलाद बेकार भेटली तर त्याला कुणी वाचवू शकत नाही. अशी परिस्थिती, असं जग चाललंय. हिने त्याला फोन केला, म्हणले बघ तू काम कर, शूटर बघ, शूटर 2-3 याचा कार्यक्रम कर, पैसे किती पाठवायचे? मला ते 2 लाख मागतात. त्याला काय, त्याला आल्टो घ्यायची होती, तो लाख मागत, 2 लाख मागतात, तिकडं लय कमी स्वस्तात मिळतात शूटर. पाठवले पैसे.
आलंच ते. तारीख उजाडली या 15 जून 2025 या दिवशी 12:30च्या आसपास ही दरवाजा उघडला. दिवसा दिवसा चार आणि ती चार शूटर आणि हा काशी यादव आले. पोरग एका रूममध्ये यांनी कोंडून ठेवलं. पोरग खिडकीतून बघत आहे ना, नशीब त्या बाईने पोरग सोडलं, नाही तर त्याला नाही मारलं. हा काय तिला म्हणजे पोरावर प्रेम असेल बा तिचं, की चांगला माझाच पोरगा आहे म्हणून बा, नाही का. ह्याचा कार्यक्रम केला, डोक्यात वार करून, गोळ्या बिळ्या नाही का, त्या डोक्यात वार केला, कवटी तडाखली, नरडं दाबलं, सगळं केलं त्यांनी, ते मारलं, गेले निघून. चोर आले आणि चोर आले, हिने कालवा केला. तिथले जे पोलीस स्टेशन आहे, अगदी 5 मिनिटात पोलिसांच्या लक्षात येतो हा विषय, कोण कसं बोलतोय का. आणि ही बाब ठेवानी दिसली जरा, पोराने तर सगळंच सांगितलं. ते पाणीपुरी अंकल आहेत ना, आणि ते भांडणं झाली होती आणि ते पाणीपुरी अंकल होते आणि त्यांनी नरडं दाबलं, माझ्या पप्पांना त्यांनी मारलं, पोरगं रडायचं. अशी काय काचकावली त्या लेडीज पोलीसने ही बया, हिचं नाव आहे अमिता वीर. हा कार्यक्रमच ओके, कोट्याधीश असले म्हणून का झाली, माणसं मारते, नवरा मारते. आणि अशा वेळेस आपलं लेकरू गेलं, आपला पुतण्या गेला, ते नातेवाईक जागे होतात, कोट्याधीशांचे लवकर होतात. हा ज्याला लय गरीब आहे आणि त्याचे नातेवाईक श्रीमंत आहे, त्याच्या दहाव्याला किंवा मैत्री दोन्हीपैकी एकदाच येणार. हा पण जो लय श्रीमंत आहे त्याकडून काय अपेक्षा असली की नातेवाईक पार फक्त त्या चितेतच उडी टाकायची उरत्यात, इतकं पुढं पुढं करतात. पार भांडी घासायला कोण भात वाढतंय, कोण बुंदी वाढतंय, कडू घास काढा, कडू घास काढा. फार वाईट झालं हो, काय सांगा का मिळलं तर मिळलं माल भविष्यात कधी. ही अशी दुनिया आहे, जाऊन द्या मरू दे, 10 डबं राख केलं त्यांच्या. ती मला ते नातेवाईक आणि ते म्हणले लय डोक्याला ताण होतो, लय वाईट. तुमच्या या जगात आहे ना कुण नाही, फक्त आपला पंढरीचा पांडुरंगी. हा कुण नाही तुमचा, आज धरून चाला. हे काय कामाचे नाही नातेवाईक तुमचे. कुटाळ्या करा ह्यांना सांगा ना, एक नंबर. काय जर तुम्हाला काही अडचण असली तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला नका जाऊन द्या, आईला त्याला ती सवयच बेकार, ते माणूस की नाही ती आलंच नाही बघा, हो का असले ती बेकार आहे. या कुटाळ्या करायला सांगा ना नातेवाईकाला फक्त. हा एखादा अर्ध चांगलं बी राहतं, पण ते गरीब असन तुम्हाला सांगतो, पण माजलेली तर सोडून द्या यांना. हा तो जगला तरी हा तुम्हाला गरज पडली ना, तुम्ही मरायला लागलेला आहे, ए तुझ्याकडे औषध आहे ना, वतून दे वतून तिकडं, पण मला नको, त्यांचं काय नको आपल्याला. हा असा विषय ही आपल्याला पटत नाही. ती हत्येचा गुन्हा दाखल केला आणि ही उचलली, यांचा विषय नाही, हे रेल्वे जातानाच उचलली, हा ती UPला जाऊ शकली नाहीत. सगळ्यात दुःखाची गोष्ट अशी झाली की हा जो ठोकेश्वर आहे, ठोकेकर काशी यादव आल्टोसुद्धा घेऊ शकला नाही. हा हा कारण ती पाणीपुरी विकत होती तिथपर्यंत ठीक होतं. हा त्याची लाईन सोडली. हा नियतीचा संकेत. हा बायाचं गोल्या गेला आणि सगळंच गेलं, संपला विषय. तुरुंगात काय काय सोपा कार्यक्रम आहे का तवा.
कुठल्याही तुरुंगामध्ये महिलांना, ते पण सांगतो, म्हणजे कमीत कमी नवरं तरी मारायचं नाही बाबा. आणि तुम्ही चेक करा वस्तुस्थिती काय आहे, आतली गोष्ट सांगतो. एखादी महिला कैदी जेव्हा जाती तिथं बी महिलाच असतात, तिथं काही गडी नसतो कुठला. आखी बोंगळी करतात पहिल्यांदा. योनीच्या आतमध्ये सुद्धा हिने काही लपून आणलेत का पैसे बिसे हे तपासलं जातं हात घालून, लक्षात घ्या. हे ट्रीटमेंट हे. हा, जिथं हाकतो तिथं सुद्धा तपासलं जातं. बागला वरकर केसाला पिन सुद्धा नाही ठेवीत. याच्या पाठीमाग उद्देश असा होतो की तू काय चांगलं कर्म करून आलेलं नाही, तू आरोपीचे. जी बाई खोट्या गुन्ह्यात आत गेली तिचं वाईट झालं, पण जिने खरंच नवरा मारलाय, कुणाला तरी हत्या केली, तिच्याबद्दल वाईट वाटायचं कारण नाही. हां, ती तुरुंग म्हणजे तुरुंगासारखं वाटलं पाहिजे ना. तिथं काही ही आहे का तवा लग्न समारंभ आहे का तवा बेसन भाकरी पण इज्जतमध्ये खाना बाई, अजिबात नाही. तिथं लय अवघड. आणि त्याच्यात ते सांग, त्यात लेस्बियन हा पण प्रकार असतो. तुम्हाला मला तुम्ही आता लय बोलायला लावू नका. लेस्बियनमध्ये आता स्त्रीला स्त्री आवडती, तिथं पुरुषा बिरुषांचं काय काम नाही. तसा एक घटक असतो समाजात मानसिकता. मग ते एखादी महिला आरोपीमध्ये किंवा डिपार्टमेंटमध्ये पोलीसमध्ये तर तसली महिला असन तर ती काय करेन हे आज सांगणं अवघड आहे आणि ते सांगू नये असं माझं तुम्ही समजून घ्यावं अशी माझी इच्छा आहे. हा असा विषय आहे. हा काय, हा ते काय घालीन सांगता येत नाही, ती लय अवघड कार्यक्रम आहे, ती जाऊन द्या मरू द्या. हे सगळं सत्य आहे, ध्यानात ठेवा. आणि एक प्लास्टिकचा मग, एक टॉवेल, एक खरबडी साडी आणि नवे वस्तूवरून कैदी आला ते घेऊन ते 2-4 वस्तू देतात तेवढ्या तेवढे ते आला आतमध्ये ते बॅरिकेट असतं, ते बॅरिकेटच म्हणतोय तुरुंगात ती जागा 60 माणसाची सोय असते, तिथं 3 पट महिला आत टाकल्या जातात. हा, कोणाला काही खोडे सांगता येत नाही की जी सिनियर आतले बी काही डॉन बाया असतात, दारू विकणाऱ्या, मर्डर करणाऱ्या, गुप्त चालणाऱ्या, वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या, अशा बाया डेंजर असतात. ह्या बाया ह्यांच्या गँग पण असतात. त्या बाया तिचं नवं घेते पहिल्यांदा आणि तिला तपलं जुनं फाटलेलं देते, कुठं कुठं पुसलेलं आणि काय काय पुसलेलं. हे असं आहे तुरुंग. त्यामुळं जरा नवरा मारू नका, प्रपंच नीट करा. क्षणिक सुखासाठी स्वतःच्या प्रपंचाची माती करू नका, अशी माझी हात जोडून विनंती. माझं येड्याचं ऐकाच जाऊन द्या मरू द्या. नवरं मारायची स्पर्धा बंद करा. हा, रामकृष्ण हरी माऊली.